चपला मारा, चपला चपला मारा, चपला मारा, चपला.
मारा त्याला.
अहो, हात नाही चपला मारलेला.
चपला मारा, चपला.
हात लावायचा लायकीचा नाही तो.
अरे अरे भैया.
वरती बी मारा, वरती बी मारा चपला, वरती बी मारा चपला. बुटा मारा, बुटा.
वरती मारा, वरती मारा, चेहरा
धिक्कार असो. खाली डोकं वरती पाय.
मनीष कोण आहे बघ.
उलटा लटका त्याला, उलटा लटका.
भारतीय जनता पार्टीचा, या जितेंद्र आव्हाडचा, या
जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय.
चपला मारा, चपला. अहो, हात नाही चपला मारलेला.
चपला मारा, चपला.
हात लावायचा लायकीचा नाही तो.
अरे अरे भैया.
वरती बी मारा, वरती.
वरती बी मारा चपला, वरती बी मारा चपला. बुटा मारा, बुटा.
जितेंद्र आव्हाडला फाशी द्या.
वरती मारा, वरती मारा, चेहरा.
आव्हाडांचा कुठं म्हणताय? खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय.
खाली डोकं वरती पाय.
बोला.
काल शिर्डीत झालेल्या मेळाव्यामध्ये
चालू, बाईट चालू दादा, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
आव्हाड यांनी आपले श्रीराम प्रभू यांच्याविषयी एकदम बेताल वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी श्रीचरित मानसचा अभ्यास केलेला दिसत नाही, तरी त्यांनी तो अभ्यास करावा. आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडून त्यांना श्रीचरित मानस पाठवणार आहे. त्याच्यात तुलसीदासांनी सांगितलेलं आहे की 14 वर्ष श्रीरामांनी फक्त कंदमुळं खाऊन दिवस काढलेले आणि हा म्हणतो की श्रीराम प्रभू मांसाहार करायचे. श्रीराम प्रभू जर मांसाहार करत असते तर आज त्यांचा प्रसाद पण मांसाहाराचाच राहिला असता. एवढंही त्याला अक्कल नाही. नेहमी देवदेवतांच्या विषयी हे राष्ट्रवादीवाले असो किंवा काँग्रेसी असो, नेहमी बेताल वक्तव्य करत असतात. आमच्या धुळे महानगराचा भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चा, महिला मोर्चाच्या वतीने आम्ही आज तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय आणि आंदोलन आज इथे केलं.